सोशल मीडियावर पसरलेल्या व्हिडिओमध्ये एका ज्योतिषाने 2026मध्ये भारतात विमान अपघात होईल असे विधान केल्याचा दावा केला आहे. या जुन्या व्हिडिओचा वापर करून काही युजर्स अजित पवार यांच्या नावाशी तो जोडत आहेत. अपघाताच्या व्हिडिओमध्ये आता भविष्यवाणीचा हा व्हिडिओही फार चर्चेत आहे. काल सकाळी 9 वाजताच्या सुमारास अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला आणि यातच त्यांचं निधन झालं. मुख्य म्हणजे त्यांची जन्मभूमी बारामतीत एका सभेसाठी जात असताना तिथे ही घटना घडून आली. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर आता शोककळा पसरली असून मोठ्या संख्येने लोक बारामतीत जमा झाल्याचे दिसून आले आहे. तथापि आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका ज्योतिषाने 2026 मध्ये विमान अपघाताची भविष्यवाणी केल्याचे दिसून येते. अशातच आता या भविष्यवाणीला अजित पवारांच्या अपघाताशी जोडले जात आहे. चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. अजित पवारांच्या निधनानंतर सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओज व्हायरल झाले आणि यातीलच एका व्हिडिओने सर्वांचे लक्ष वेधून घेतले, तो म्हणजे ज्योतिषाच्या भविष्यवाणीचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये ज्योतिष माणूस म्हणतो की तुम्हाला दिसेल की फेब्रुवारी किंवा मार्चच्या सुमारास भारतात विमान अपघात होईल. मी एक भाकीत करत आहे आणि ते खरे ठरेल. तुम्हाला सांगणे माझे काम आहे, आता तुम्ही ते थांबवा. हा व्हिडिओ 2 जानेवारीच्या आसपासच्या असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली की अजित पवार यांच्या मृत्यूची भविष्यवाणी त्यांच्या मृत्यूच्या 25 दिवस आधी करण्यात आली होती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी विमान अपघातात निधन झाले. विमानातील सर्व 5 प्रवाशांचाही मृत्यू झाला. दरम्यान सांगितले जात आहे की अजित पवारांच्या घड्याळावरून त्यांच्या मृतदेहाची ओळख करण्यात आली. यावरूनच या दुर्घटनेच्या भीषणतेची आपण कल्पना करू शकतो. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सने व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मैं तो अभी भी कह रहा हूं फरवरी मार्च में कोई प्लेन क्रैश होगा, रोक लो। अब मेरा काम रोकने का नहीं है ना,
सही बात है।
मेरा काम तो गणना करके बताने का है। बस यही ज्योतिष का असली कार्य है। अब चाहे वो लाल किताब ज्योतिष हो, चाहे वो नाड़ी ज्योतिष हो, केपी एस्ट्रोलॉजर हो या फिर वैदिक एस्ट्रोलॉजर हो, चाहे वास्तु वाला कोई हो।